आणि दरवर्षीप्रमाणे यांचे अन्नदान धर्मनाथ बीज माघ महिन्यात येणारी बीज दरवर्षीप्रमाणे यांचे अन्नदान राहते. आणि त्यांचं अन्नदात्याचं नाव सुनील पंडितराव देशमुख सोनल. आणि या नवनाथ संस्थान मच्छिंद्रनाथ संस्थान बरेच कार्यक्रम होतात. नवरात्रामध्ये नऊ दिवस नवरथी बसतात आणि धर्मनाथ बीज हे मोठ्या प्रमाणात बीज येते. माघ महिना आता येणारी वीस तारीख आणि इथं मोठ्या प्रमाणात भक्त लोकांचा मेळा होते आणि यात्रा पण भरते. यात्रा भरते. अन्नदान पन्नास ते साठ पोत्यापर्यंत अन्नदान होते. आणि मच्छिंद्रनाथ संस्थान मोठा वडोदा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव खानदेश. आणि यांचे संस्थानचे अध्यक्ष रविभाऊ खिरोळकर आणि यांचे सचिव रामकृष्णाभाऊ हे सचिव आणि पूर्ण वडोदा गावकरी भक्तमंडळ ही या संस्थांची देखरेख करतात आणि बरेच या ठिकाणी कार्यक्रम राबवण्यात येते. आणि दरवर्षीप्रमाणे सुनील भाऊ पंडितराव देशमुख नांदुरा तालुका सोनसगाव यांची मोठ्या प्रमाणात पंगत राहते. आणि बोला.
स्टार भारत न्यूज करता राजेंद्र मुंडे, बुलढाणा.